नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये 4 डिसेंबर रोजीचे आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तर बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच बाजार समितींनी किती भाव दिलेला आहे, तसेच सर्वाधिक बाजारभाव कोणत्या बाजार समितीने दिलेला आहे, हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती विटा, जिल्हा सांगली या ठिकाणी आवक आलेली 30 क्विंटल, जास्तीचा दर आहे 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4500 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी आवक आलेली 354 क्विंटल, जास्तीचा दर 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 44,344 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 2600 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली 9936 क्विंटल, जास्तीत दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3600.